चार चरणाचा सरळ अभंग संत प्रकरणातील असून या अभंगाद्वारे तुकोबाराय संतांच्या दर्शन स्पर्शनानं जीवाच्या उद्धाराची समस्या कशी मिटल्या जाते याचं सविस्तर वर्णन म्हणजे हा अभंग. माझा सेवेचा योग, या कुटुंबाचं गावचं असलेलं प्रेम आणि म्हणून हा सेवेचा योग आहे. चिंतनातला महत्वाचा मुद्दा आहे संत दर्शन किती मौलिक आहे याचं हे चिंतन म्हणजे हा. पहिली गोष्ट, संतांचं दर्शन म्हणा, भेट म्हणा, सानिध्य म्हणा, या गोष्टी थोड्या कशा आहेत, बहु अवघड आहे. संत भेट अवघड आहे, पण होत नाही का? होते. कशानं होते? पुण्याईनं. आणि ते पुण्य देखील तुकोबाराय म्हणतात आताच जमेला नाही, असायला पाहिजे, पण आताची पुण्याई जमेला नाही. मग
पूर्व पुण्य असता गाठी.
सत्य की गुरुराये कृपा मज केली. काय गुरुनी माझ्यावर कृपा केली ही गोष्ट सत्य. सत्य म्हणण्याचं कारण, सत्य शब्द जोडण्याचं कारण एकच, कुणाला खोटं वाटू नये. माणूस म्हणतो ना, मी खरं बोलायला, म्हणजे याचा अर्थ कुणाला खोटं वाटू नये. ही म्हणजे कधी कधी तुकोबाराय खोटं बोलते नाही. प्रश्न असा आहे, पुढची क्रिया आहे स्वप्नात, आणि स्वप्न बहुतेकाला कसं वाटतंय?
स्वप्न बहुतेक कसं असतंय?
खोटं असतंय. मग स्वप्नातली क्रिया असल्यामुळं कुणाला खोटं वाटू नये म्हणून तुकोबाराला शब्द वापरावा लागला सत्य. सत्य गुरुराय कृपा मज केली, हा मात्र परी नाही घडली सेवा काही, मात्र सेवा घडली नाही. काय तुका म्हणे मज न घडता सेवा घडली,
उलट म्हणले होते
ते सेवा करतो काय, पण परीला विसरा स्वप्न माझे.